मुंबईच्या राजकारणात पुन्हा एकदा वादळ उठवणारी हालचाल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत तब्बल 125 जागांवर आपला दावा ठोकलाय. ठाकरे गट आणि मनसे युतीची घोषणा अद्याप अधिकृत झालेली नसली तरी दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये सुरू असलेल्या बैठका, एकत्रित मोर्चे आणि गाठीभेटी पाहता आता फक्त घोषणेची औपचारिकता बाकी असल्याचं राजकीय वर्तुळात म्हटलं जात आहे. राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मनसेनं मुंबईतील 227 प्रभागांचा सखोल सर्वे केला असून त्यात माहीम, दादर, परळ, भायखळा, जोगेश्वरी, भांडूप, घाटकोपर यासारख्या पारंपरिक मराठी बहुल भागांमध्ये पक्षाची पकड मजबूत असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. या भागातील मनसे कार्यकर्त्यांनी मैदानात तयारी सुरू केली असून प्रत्येक प्रभागासाठी जिंकण्यास सक्षम उमेदवारांची यादीही राज ठाकरे यांच्याकडे पोहोचली आहे. युतीच्या चर्चांदरम्यान मनसेनं दाखवलेली ही तयारी आणि आत्मविश्वास ठाकरे गटासाठीही नवी समीकरणं तयार करू शकतात. राज ठाकरे यांचा स्पष्ट संदेश आहे, मुंबईत मराठी माणसाचं अस्तित्व जपायचं असेल तर मनसेला योग्य जागा मिळाल्याशिवाय लढाई अधुरी राहील. मुंबई महापालिकेची आरक्षण सोडत जाहीर होताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे युतीच्या औपचारिक चर्चांना वेग मिळणार असल्याचे संकेत मिळत आहेत. राजकीय पातळीवर आता मोठा प्रश्न उभा राहिलाय, ठाकरे बंधूंची युती नक्की कितपत टिकेल आणि मनसेच्या 125 जागांच्या मागणीवर उद्धव ठाकरे काय भूमिका घेणार? मुंबईच्या सत्तेच्या समीकरणात ही युती मराठी मतांचं पुनरुज्जीवन की राजकीय गणितांचा खेळ हे आगामी आठवड्यात स्पष्ट होणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.